चालली रिक्षा, चालली आपली.
अरे रोशन, अरे जुना रिक्षा, आमचं लग्नाला एकच वर्ष उरले.
काय आहे तुला? गाईस बघा किती घाबरते रिक्षा भक्ती ताई.
आमचं काही टेन्शन
अरे रिक्षात नाही घाबरत, ड्रायव्हरला घाबरलो मी.
नको घाबरू एवढा. हा का? ड्रायव्हर बघ ना कसली खतरनाक चालवत.
ड्रायव्हर
एवढी फुलं आणली सकाळ सकाळ फुला.
एक नंबर.
सकाळ सकाळ,
सकाळी शुभ सकाळ.
हा 4 वाजलं, किती वाजलं?
संध्याकाळची सकाळ.
सकाळ संध्याकाळ.
हे बघ काहीच किती वाजलं, 5 वाजायला आलं.
सकाळ सकाळ.
ह्याच्या कमी केला उलट वजन, आता हलका आहे उलट.
चला, मस्त वारा पण सुटलाय आता.
चला चला
वा
घ्या पटापट टेक दे.
पाठी वाऱ्यानच उडती नक्की. <laughs> अख्खी पाठी वाऱ्यान उडती लो,
ए,
मी आलोय
सांभाळून. तू ना उरली पाहिजे. हा तू ना उरली पाहिजे.
का म्हणून यांना पकडून ठेवतो.
हा बघा गाईस.
घेतले.
जा रे जा.
हॅलो गाईस, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण त्याला शूटला पंकज ठाकूरचा भक्तीचा सॉंगचा शूट आहे. तर गाईस आपल्यासोबत येणार रोशन. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. चला गाईस, आता भेटू आपण पुढे. रोशन बाय बाय. चला चली रिक्षा
क्लिअर आहे.
चालली, रिक्षा चालली आपली.
अरे रोशन, अरे जुना रिक्षा, आमचं लग्नाला एकच वर्ष उरले.
काय आहे तुला?
आमचं काही टेन्शन
गाईस बघा किती घाबरते रिक्षा भक्ती ताई.
अरे रिक्षात नाही घाबरत, ड्रायव्हरला घाबरलो मी.
नको घाबरू एवढा. हा का? ड्रायव्हर बघ ना कसली खतरनाक चालवत.
स्क्रू
आम्ही आलतो शूटला, पण काय कंटाळा आला म्हणून आलो रिक्षा शिकवायला रोशनला.
हा, कंटाळा आला.
मी तुला शिकवलं आणि तुम्हाला सांगायचा.
गाईस रोशन भाई शिकले रिक्षा आता बघा.
मी शिकवलं याला काही आता भक्ती पण रिक्षा चालवते.
हा
मला पण
हा
कुठल्या तरी सॉंग मध्ये बघितलं.
येते पण.
तुला येतं घे कुठल्या सॉंग मध्ये?
हा, हे you song आहे आदित्य सातपुतेचा आणि माझा, त्याच्यात मी रिक्षा, मी एक महिना आधीपासून रिक्षा चालवायची प्रॅक्टिस करत होती आणि मग दिली नाही मला.
आज का ना चालवली तुम्ही रिक्षा? तुला शिक्षा दिली आज, मगून रिक्षा ना दिली आता, बरोबर ना?
हा हा.
जाऊ दे चल आता काय, नेक्स्ट टाइम,
रोशन रोशन बाबा आहेत पुढे.
नेक्स्ट टाइम चालव.
Don't worry.
हा, पक्का पक्का.
हा चालवशील ना?
तू देशील का?
100% मन आहे ना चिरनेरला चालू आहे. हा
ओके.
ओके चलो गाईस, तर आता आम्ही आलो फिरून. रिक्षा रिक्षा चालवली रोशन भाईनी, मला दाखवलाच आहे मी ब्लॉगमध्ये. बघा गँग
आम्ही परत जाऊन आलो तरी साधनचा अजून काय आता पत्ता नाही. बघूया आता कधी लागतो.
कवा यायचा साधन भाई, कवा शूट लागायचा.
नाही पता नाही आता.
फोन लाव.
हमको कुछ नाही आता.
हे पण भारी चालवता रोशन भाई रिक्षा. हा काम
साधा कामच नाही त्याच.
आम्ही देवाचं नाव घेऊन होतो.
25. मग काय आता वाट लागली असती.
मग काय.
जाऊ दे, चला आता. गाईस, तर आता पोचलो शूटच्या लोकेशन. यो बघा पोऱ्या काय करतं, ऊस खात.
ऊस खाता ऊस. ते तुला आवड टाइम लागतो याला पण.
या लोकेशन असं आहे भाई, एवढं लांब आहे, टाइमच लागत.
ए तो उभा आहे सोमू, तो पुढे रे, नाही तो बरोबर आहे.
बघा गाईस, मग रोशन
बेकारच र.
साधा कामच नसा आमचं.
भाईची पर्सनॅलिटी बघ, तीन तीन चार चार चष्मा लावल्या.
त्या साईडला उभी राहा, त्या साईडला उभा राहतो. ए ती फ्लिपफ्लॉप का हे पाहिजे. ओके समजला?
बघा गाईस, शूट चालू आहे.
हा मग तरी पण चालेल. ठीक आहे, आपण पण स्माइल डायरेक्ट नको देऊ, नंतर इन्क्रीज कर आस्ते आस्ते. ठीक आहे,
अरे खरोखर नको खाऊ, तुला पाहिजे असेल तुझं.
ऍक्शन. आली आली नोटीस.
गाईस, शूट चालू आहे.
तू कर हात मॉन्टी, बघते ना, उठ तू,
अख्खा ऊस खपवला, सगळा ऊस खाला.
चल निघ
अभी ये मेरा है.
तुमच्या सोबत.
भारी आहे का, गोड आहे का? ठीक आहे.
गोड ह.
काय सगळा ऊस खपवला तुम्ही असती असती. हा ऊस शूटला आणले तुम्ही, खपवायला आणला ऊस तुम्ही, अक्का घाला पण
हॅलो, अरे उन्हान अख्खा काला पडवला. अरे चान्स भेटली मला ती
लगेच चान्स मारले का, चान्स भेटली का?
सावली इथं चुकून.
चला आता शूटचं लोकेशन चेंज झालं, आता बघू कुठं शूट आहे. रोशन भाई बघा, याला वाट लावले भाईनी, असं वाटतं का आवली आले.
डॉन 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 डॉन.
हा डॉन दिसतं भाईचं चष्मा तीन तीन, माणसाने एक चष्मा नाही घालायला, भाईचं तीन तीन चष्मे आहेत.
बघ आजची गाण एक. आणि लोकांचं उधार येऊ घेतलं नाही.
काय झाली
पैसा लगाने का है देख.
उधार येऊ काम.
कसा लावायचा?
चष्मा लगाव ना साहब.
हा हिरो र हिरोच दिसत भाई.
त्या लुकडे.
काय साधा कामच ना भाईचा. मग गाईस इकडे
थोडा स्ट्रेट घे योगी भाई.
यायचा होता के? ठीक आहे, ठीक आहे.
35 गेले 70 राहतात.
आम्ही 105 पाडतो.
आता किती वाजले?
1:30 वाजलाय.
आम्ही 105 पाडतो.
आता 8:01 झाल्यावर आपण थोडासा आराम करू.
थोडासा आराम करू.
जाम ऊन आहे.
लंच, तुमचा लंच ब्रेक नाही होणार आज, जोपर्यंत अर्धा गाणे शूट नाही तोपर्यंत.
का?
ठीक आहे.
आता लंच ब्रेक होता, साधन दादा बोलले.
नंतर लोक करायला लागणार.
चालेल ब्रो, बिंदास, जसा तू बोलशील तसा.
ओके.
पहिलाच
वजन ना घे, काही टेन्शन ना, हलकं आहे.
ओ अजून आहे हे बाई, तोडायला लागते माझे.
हे दुसरी
काढायला लागते ना.
नाही ना, अरे उलटा उलटा टाक, उलटा.
एवढं वजन दिले सुटल्या, किती वजन दिले तुझ्या डोक्यावर?
हो ना, वजन आहे, वजन आहे.
डेंजर.
मग ते मोठ्या मोठ्या दिल्या ना त्याच्यात.
ए कल्पेशदा, किती पर्सेंट आपला गाणी झालंय सध्या शूट? घेऊन कसं वाटतंय?
नाही नाही, त्या याच्या आधी घेतलेलं सनी दादा फडकेच्या सॉन्ग मध्ये
हे वजन ते घरचा
हा हा हा
मेशअप.
कमी केला उलट वजन, आता हलका आहे उलट.
चला, मस्त वारा पण सुटलाय आता.
चला चला.
वा,
घ्या पटापट टेक दे.
पाठी वाऱ्यानच उरती नक्की. <laughs> अक्की पाठी वाऱ्यान उरती लो, सांभाळून.
ए,
तू ना उरली पाहिजे. हा, तू ना उरली पाहिजे.
का म्हणून यांना पकडून ठेवता.
हा बघा गाईस,
जा रे जा.
बघा गाईस,
रे.
जे कोणी
तिकडनं चालत आहेत. हा बघा गाईस,
बघितला नाही? थांब थांब थांब. Camera rolling. आली आली आली, टाकला, आली जवळ. चला चलो, तू चल. आता तुमचा ओरिजिनल रोमांस दाखवा असा त्याच्यातला.
नॉर्मल.
हा, जेवढं इशारा तुम्हाला काय बोलता येईल किंवा काय करता येईल.
ओके. काय मग जेवलीस?
नाही, भूक लागली.
तिकडे तुला
काजू खायला
कपडे धुवायला जातं ना, सकाळी गेलतीस ना?
हसता हसता एकदम सिरियस हो एकदम. भक्ती काय नाही आला.
क्या आला किती असत.
मग काय ऍक्टिंग झाली हो ही.
मी आहे बारा, मी आहे.
क्या हुआ? अरे कुशाल
चलो भागो लंबे निघो.
हे कधीच नाही करायचं पाहिजे का तुला?
किती असत
आपण जेव्हा
रोलिंग. ऍक्शन.
एवढ्या टक लावून बघायचं असतं.
कट. होय का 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 हो मी तुला
टक लावून हो गया, हो गया.
द्या हो मोबाईल, द्या हो.
होय होय, नको.
डेढ़ हो क्या हो?
अरे हात दुखलं मगाश माझं.
हा का, लगेच दुखायला लागला हात.
ते काय जंगलात फिरते.
हे बघ ना, चांगला फिरतो ही चड्डीशी.
चला गाईस, तर शूट झाला आता इकडचा. आता चाललोय आम्ही जेवायला. बघू शकता तुम्ही, गँग चालली जेवायला सगळी. बघा रोशन भाई, पंकज भाई, भक्तीताई. चला तुम्ही पण या जेवायला मग.
चला आवाज दे बाबा, आवाज दे तू.
ओ बाबा, काय चाललंय?
हा.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
बाकी काय इकडे बघा.
बघा असेल ना.
काय काम करतो?
जरा पुढे या. हा, मग बाकी काय काम धंदा, शेती?
आपलं शेती पातीचं.
बोल, तू बोलत राहा फक्त.
अच्छा, बोलतच आहे का?
मग.
चालेल चालेल. बोलू शकतो. बाकी भारी ना? आता पावसा दिवसाचे लावा.
चला परत एकदा, परत.
परत एकदा हा प्रॅक्टिस शॉट होता, परत एकदा.
ओके ना?
हा बाबा, तो आला का डायरेक्ट टर्न राहा.
मला फक्त कॉल दे कधी बघा तुम्ही, ओके?
रेडी?
काका काम करा.
नाही नाही, पाठी पाठी.
मागे मागे.
पहिले इथे काहीतरी करत राहा. ऍक्शन बोललो का तिकडे जावा. मी सांगतो तसा करा, फक्त माझ्याकडे बघू नका, ठीक आहे?
चला नाही इथे काय काम?
काहीतरी करा, तिथे ठेवायचं काहीतरी करा.
दोन लाकूड काढा आणि परत तसेच ठेवा.
बरोबर आहे, मी काय करू?
सगळा रचलेला आहे.
काढायचा आणि
हा परत ठेवा.
फक्त काट्यांना हात लावा बस.
चला तुम्ही तू मी रोलिंग देतो.
एवढी फुलं आणली सकाळ सकाळ फुला.
सकाळ सकाळ.
हा.
संध्याकाळची सकाळ.
4 वाजलं, किती वाजलं? हे बघ काहीच, किती वाजलं? 5 वाजायला आलं. म्हणजे आता मॉर्निंग झाली बाई.
दुपार संध्याकाळ नेहमी भेटतो आम्ही 3 यार.
3 यार. अरे वा वा.
घाण केली घाण.
बघा, घाण केली पूर्ण.
कोणती वाली?
वाट लावली.
चेंज कुठं करायचं?
बघा, डायरेक्टर भाई साधन.